श्री स्वामी समर्थ, जय शिवराय! <laughs> मित्रांनो, स्वागत आहे स्वामीस वाईब झोनवर. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील एक दुर्मिळ अँटिक कुलूप. या कुलपाचं रहस्य काय? यात आहेत पाच चाव्या, दिसतात फक्त चार, आणि एक गुप्त चावी, ज्यामुळे हे लॉक खास बनतं. सर्व चाव्या वापरल्याशिवाय हे उघडतच नाही. त्या काळातील बुद्धिमत्ता, तंत्रज्ञान आणि सुरक्षा सगळं काही या एका कुलपात दडलंय. तर चला, या इतिहासाला हात लावूया आणि हे कुलूप उघडून पाहूया. हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं एक प्राचीन कुलूप. शतकानुशतके जुनं असलेलं हे कुलूप त्या काळातील कारागिरांच्या कौशल्याचं अप्रतिम उदाहरण आहे. याची एक खास गोष्ट म्हणजे या कुलुपासाठी एक दोन नाही, तर पूर्ण चार स्वतंत्र चाव्या असतात. आणि त्याहूनही रंजक गोष्ट म्हणजे या चार चाव्यांव्यतिरिक्त यात एक पाचवी लपवलेली चावी असते. ती सहज दिसत नाही. तिचं स्थान, तिचा वापर आणि तिचं रहस्य फक्त त्या काळातील कुशल कारागिरांनाच माहीत असे. ही लपवलेली चावी म्हणजे जणू या कुलुपाचं अंतिम गुपित. कितीही जोर लावला तरी हे कुलूप हलत नाही. त्या काळी गुप्त संदेश, राजकीय कागदपत्र आणि महत्त्वाचे धान्यसाठे अशाच मजबूत लॉकनं सुरक्षित ठेवले जायचे. लोखंडाची जडता, त्यातील सूक्ष्म मेकॅनिझम आणि उघडताना होणारा हलका टक आवाज जणू इतिहासाचा एक दरवाजा आपल्यासाठी उघडत आहे. हे कुलूप म्हणजे फक्त धातू नाही, तर त्या काळातील शौर्य, सुरक्षिततेची परंपरा आणि कारागिरीचा वारसा जपणारी एक जिवंत निशाणी आहे. आणि आता व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दिसणारी ही इतर ऐतिहासिक कुलूपही अतिशय दुर्मिळ आणि मौल्यवान आहेत. जर तुम्हाला या लॉकबद्दल अजून माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.